तुम्हा जवळी मी घेई, दीन जरी दुबळे, देशी मधुवचने राखी प्रभू सगळे. प्रिय येशू, धन्य येशू, तू स्वदुःखे तारिले. प्रिय येशू, धन्य येशू, तू स्वदुःखे तारिले.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वोत्तम नावामध्ये सर्वांचे मनपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्रात नवीन करारात मत्तय शुभवर्तमानाच्या अध्याय सात आणि वचन पंचवीस मध्ये आम्ही अशा प्रकारे वाचतो, मग पाऊस पडला, पूर आला, वाराही सुटला व त्या घरास लागला, तरी ते पडले नाही, कारण त्याचा पाया खडकावर घातला होता. प्रभू येशू ख्रिस्त या ठिकाणी लोकसमुदायास म्हणतो की जो कोणी त्याने दिलेली शिकवण अर्थातच त्याची वचने ऐकून त्याप्रमाणे वागतो तो एका सुज्ञ मनुष्यासारखा ठरेल, ज्याने आपले घर खडकावर बांधले. मग जेव्हा पाऊस पडला, पूर आला, वाराही सुटला व त्या घरास लागला, तरी ते पडले नाही, कारण त्याचा पाया खडकावर घातला होता. या ठिकाणी पाऊस हा कौटुंबिक समस्यांना प्रतिबिंबित करतो. आज अनेक कुटुंबामध्ये पती पत्नीमध्ये समन्वय नाही, त्यांचा एकमेकांवर विश्वास नाही, त्यांच्यात भांडणे, वाद, कलह असल्यामुळे त्यांच्यात दुरावा आलेला आहे. अनेक कुटुंबातील ही समस्या आहे. अनेक कुटुंबात पालकाचे आपल्या मुलांशी जमत नाही. मुलेही स्वतःच्या इच्छेप्रमाणे वागतात आणि आपल्या पालकांचे ऐकत नाहीत. या सर्व कौटुंबिक समस्यांच्या कारणाचे मूळ जर काही असेल तर ते पाप आहे आणि पापाची शिक्षा तर देवाने नरकदंड ठरविली आहे. या कारणामुळेच मनुष्याला पाप आणि पापाच्या शिक्षेपासून वाचविण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताने स्वतःला वधस्तंभावर बलिदान व यज्ञ म्हणून अर्पण केले. याकरिताच जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये तर त्याचे तारण व्हावे. म्हणूनच प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून तारण पावलेले व त्यावर अवलंबून असलेले कुटुंब त्यांच्या कौटुंबिक समस्यामध्ये प्रभूकडून शांती आणि मार्गदर्शन मिळविते. तुम्हीही प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवावा हीच तुमच्यासाठी देवाजवळ आमची प्रार्थना आहे. असे करण्यास परमेश्वर देव आपले सहाय्य करो. धन्यवाद.